नंबर जोड्या आहेत या ठिकाणी आणि खतरनाक शूटिंग चालू आहे. धडाकेबाज दे दनादन. तर आता बघू यांची ऍक्टिंग कशी, कोण चौका मारतो आणि कोण सिक्स मारतो. <laughs> सिक्स कोण मारतो आणि चौका कोण मारतो. आणि परश्या वाटतं मला सिक्स मारेल असा अंदाज आहे. <laughs> कमलेश काकड बरोबर मारतो चौका आणि विसू दादाला चौका मारायला जमत नाही अजून.
हा प्लेस ठेवा, सोडू नका.
प्रॅक्टिस चालू आहे मस्त. ए विश्वादा, तू पण. चलो चलो, झाली प्रॅक्टिस. लवकरात लवकर. ए चला, नाचा ना पटापट. आला.
आला, आला, घ्या. आला, घ्या, स्टार्ट. हा, घ्या.
ए, थांबायचं नाही, थांबायचं नाही. चालू ठेवा. ए, वेसू, थांबू नको याला. थांबू नको ना, चालू ठेव.
नमस्कार मित्रांनो, आज न्यू सॉन्गचं शूट आहे. वेसू गुहे या युट्यूब चॅनलवरती येणार आहे. तर सॉन्गचं नाव आहे लग्नाचा लुगडा आणि बेम तुझा उघडा.
वा वा, असाच असाच, नक्कीच नक्कीच.
सपोर्ट करा, धन्यवाद.
कॉमेडी सॉन्ग आहे आणि ते सॉन्ग पारंपरिक आहे, लावणी सॉन्ग आहे ते पण.
हां.
ए, परश्या, ते इकडं फिर ना, तिकडे.
असा यो पाय उचलायचा पहिला. हा ना, इथंच.
वा वा, मस्त.
ए, लावून टेक.
चला घ्या, घ्या ना.
ए, असं नको करू. चला टेक, चला. ए, चला, चला. एनर्जी लूज वाटतंय.
रेणुका, एक दोन चॉकलेट आणखी.
चला, चला.
आपल्याला पाय इथे एक
कोण लावायचं दुसरा?
स्टार्ट, स्टार्ट. या.
हॅलो, तर आता आम्ही चाललोय शूटला, मस्त तयारी करून ना. ऊन लागते खूप, जाम ऊन लागते.
तर शूटसाठी भरपूर मेहनत घ्यायला लागते.
शूटसाठी जाम मेहनत घ्यायला लागते, उन्हात फिरायला लागतंय, बुकोत राहायला लागतंय. पण मज्जा खूप येते, मज्जा खूप येते. आम्ही जाम एन्जॉयमेंट करतो.
आणि इकडे बघा सर्वांनी एकदा. ओके. ओढे हाट कर जातो जा ना दीक्षा ताई, काय ना होतो तिकडशी ना खाजिंदर असा तो कसा घालून आला त्याच्यातले काढून दे, काढ.
वरती फिरवत हात असा सेम पावला, पण ते वरती हात
डेलीची होत आहे ना ती अशी. मी नेहमी व्हायचं ना बाकीच्या.
काय? ए, नारळ टाकव ना म्हणा.
पैसा.
मुकेदा.
हा, बोल ना काय.
पाडलास तू हा.